बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक रवींद्र ठाकूर लिखित कादंबरी कर्णपर्व, प्रकरण 22वे. वस्तुतः टाकलेला पेच विफल झालेला पाहून दुर्योधन खजील झाला होता. आवाजात शक्य तेवढं मार्दव आणत तो द्रौपदीला म्हणाला, पाहिलंच राजकन्ये, युधिष्ठिर काहीच बोलत नाही. दासाची पत्नी ही दासीच असते, हाच धर्मनिर्णय आहे. दास झालेल्या पतीचा त्याग करून कौरवांचा स्वीकार कर. आम्हाला प्रिय वाटेल असं वागणं हेच आता तुझं कर्तव्य आहे. तुझ्या षंड पतींना आता विसर. ते 5 होते तर आम्ही 100 आहोत. तुझ्या सुखात काही उणीव राहणार नाही. चहूबाजूनी तुझ्यावर प्रेमाचा वर्षावच होईल. आणि असं म्हणत दुर्योधनानं अधोवस्त्र वर खेचलं आणि गजशुंडेसारखी आपली डावी मांडी उघडी करून तिच्यावर तळवा ठेवत तो म्हणाला, ये धन्याची डावी मांडी हेच तुझ्यासारख्या सुंदर दासीचं योग्य आसन आहे. पण नाही, तुला कदाचित संकोच वाटत असेल. दुशासन, थांबलास का? कौरवांच्या या दासीला विवस्त्र करून माझ्या मांडीवर आणून बसव. पाहू दे तरी ही मदनाची सावळी तलवार म्यानातून बाहेर आल्यावर कशी दिसते ते. नीच दुर्योधन! भीमाच्या त्या गर्जनेनं पुन्हा एकदा अवघं सभागृह हादरलं. दुर्योधनानं केली ती निर्लज्जपणाची परिसीमा पाहताच भीमाचा क्रोध अनावर झाला होता. किरीट आणि उत्तरीय यासोबत बाजूला ठेकून दिलेली आपली लोहगदा उचलून घेत तो गरजला, कुलस्त्री समोर निर्लज्ज वर्तन करणाऱ्या अधम दुर्योधना, तूही ऐक. जी मांडी तू उघडी करून दाखवलीस तिच्यावर माझ्या या गदेचा प्रहार बसेल. गदेच्या प्रहाराने ठेचून मी तुला ठार मारीन. तुझं मस्तक मातीत घालून तुडवीन. माझ्या महाप्रतापी पूर्वजांची शपथ, माझ्या पित्याची शपथ, तुला आणि दुःशासनाला ठार केल्याशिवाय मला क्षणभरही शांतता लाभणार नाही. अरे ए नीच सुतपुत्रा! भीमाचे शब्द विरतात न विरतात तोच अर्जुनाचा धीरगंभीर आवाज सभागृहात खुला. तू माझ्या प्रिय पत्नीला, द्रुपद राजाच्या कन्येला आणि महाप्रतापी धृष्टद्युम्नाच्या भगिनीला या द्यूतसभेत अपमानित केलं आहेस. धर्मराज युधिष्ठिराच्या आज्ञेवरून युद्धभूमीत मी तुला ठार करीन.
कपट द्यूत खेळून धर्मराजाला आणि द्रौपदीला दुःख देणाऱ्या कुटील शकुनी मी तुला ठार करीन. महाप्रतापी सहदेवानही आपली प्रतिज्ञा उच्चारली. सभागृहात चुळबुळ सुरू झाली. होय होय, हे कपट द्यूत आहे. हा शकुनीचा दुष्टावा आहे. रक्तपात होणार, भीषण रक्तपात. सभाजन आपसात बोलू लागले. हळूहळू ते आवाज ऐकू येण्याइतपत ठळक झाले. मूर्ख दुर्योधन, तू एका प्राणघातक संकटाला आमंत्रण दिलं आहेस आणि कुरूंनाही विनाशाच्या गर्तेत लोटलं आहेस. महामंत्री विदुर मोठमोठ्यानं बोलत होते. लवकरच तू पांडवांच्या क्रोधाला बळी पडशील. ते या गोष्टीचा सूड उगवल्याशिवाय राहणार नाहीत. क्षमा याचना कर, त्यांची क्षमा याचना कर. द्यूतात जिंकलेलं सारं त्यांना परत कर आणि त्यांना सन्मानाने इंद्रप्रस्थाला परत पाठव. महाराजा, तू तू गप्प का आहेस? तू तरी त्याला सांग. भीमानं केलेली प्रतिज्ञा ऐकलीस ना? हा थेरडा दासीपुत्र त्यांचीच बाजू घेणार आहे. दुर्योधन ओरडू लागला, कारण तोही त्यांच्यासारखाच आहे. युधिष्ठिरानं द्रौपदीला पणाला लावताना तिचा कोणता सन्मान केला होता? मग मलाच का दोष देतोस? नवऱ्यालाच बायकोच्या अब्रूची किंमत नसेल तर तिथं दुसरे काय करणार? मला आज्ञा दे युधिष्ठिर, आत्ताच्या आत्ता या सर्वांचा निपात करून या अपमानाचा सूड घेतो. मला आज्ञा दे. भीम गरजत होता. द्रौपदीला पणाला लावायचा युधिष्ठिराला अधिकारच नव्हता. द्रौपदी स्वतंत्र आहे. या शकुनीनंच त्याला तसं करायला भाग पाडलं. तसं करताना युधिष्ठिर शकुनीचा दास होता. स्वामी आपल्या दासाला पाहिजे ती आज्ञा देऊ शकतो. एकच गोंधळ सुरू झाला. कोण काय बोलतो आहे काहीच कळेना. भीम, तू पराक्रमी आहेस. तू बोलतो आहेस ते करून दाखवशील यात शंकाच नाही. पण माझं ऐक, यावेळी शांत राहा, शांत राहा. द्रोणाचार्य भीमाची समजूत घालत होते. ते पाहून कर्ण ओरडला, मित्र दुर्योधन, ते पहा, तुझे कृतज्ञ गुरु द्रोणाचार्य तुझ्या शत्रूचं कौतुक करीत आहेत. धन्यासमोर असं वागताना त्यांना लाज कशी वाटत नाही? कुंतीचा हात धरून महाराणी गांधारी द्यूतशाळेत येऊन पोचली. पोरांचे पराक्रम ऐकून तिचं काळीजच फाटलं होतं. धृतराष्ट्राच्या पायावर पडून ती पोरांना आवरायची विनवणी करू लागली.
अरे, माझ्या सुनेचा आणखी किती अपमान करणार आहात तुम्ही? महाराणी गांधारीने विलाप मांडला. द्रौपदी राजकन्ये, माझ्याजवळ ये मुली. मी महाराणी गांधारी तुला बोलावते आहे. स्त्री म्हणून जन्म घेतल्यावर आणि त्यातही कुरुकुलाची सून झाल्यावर न्यायाची आशा बाळगू नये हे का तुला सांगायला हवं? बुडत्याला काडीचा आधार मिळावा त्याप्रमाणे तशा असहाय्य स्थितीत ही द्रौपदीला हायसं वाटलं. धावत जाऊन ती गांधारीच्या पायावर पडली आणि अनावर हुंदके देत रडू लागली. दुर्योधन, हे मंदबुद्धे! धृतराष्ट्र किंचाळू लागला. अरे, मी काय सांगतो ते तरी ऐक. ते तुझे भाऊ आहेत. त्यांच्या धर्मपत्नीची, माझ्या कुलवधूची अशी विटंबना. सर्व सभेला ऐकू जाईल एवढ्या आवाजात धृतराष्ट्र किंचाळत होता. ते पाहून सर्व सभा स्तब्ध झाली. मला दोष देऊ नका महाराज, युधिष्ठिर स्वसंमतीने खेळला आहे. दुर्योधन आपली बाजू मांडू लागला, परंतु त्याला अडवत धृतराष्ट्र म्हणाला, एक अक्षर बोलू नकोस. आणि द्रौपदीला उद्देशून तो पुढे म्हणाला, द्रुपद राजकन्ये, ये, अशी माझ्याजवळ ये मुली. फार सद्गुणी आहेस तू. घडू नये ते आज घडलं. असा अनर्थ पाहायला विधात्यानं मला डोळे दिले नाहीत हे बरंच झालं म्हणायचं. तू माझी ज्येष्ठ सून आहेस. माझ्या मुलांचं फार चुकलं, त्यांना क्षमा कर. करशील ना? आज घडलं ते सारं सारं विसरून जा. डोळ्यांच्या खाचांतून पाणी गाळत धृतराष्ट्र बोलत होता. हा पहा, मी तुझ्यावर प्रसन्न आहे. तुला काय हवं ते मागून घे, सुखी हो. द्रौपदी म्हणाली, द्यायचंच असेल तर युधिष्ठिराला दास्य मुक्त करा. माझ्या प्रतिविंध्याला कोणी दासपुत्र म्हणू नये. ठीक आहे, एवमस्तु एवमस्तु. आणखी काय? घाईघाईनं धृतराष्ट्र म्हणाला, भीमार्जुन आणि नकुल सहदेव यांना दास्यमुक्त करा. आणखी काय? आणखी मला काही नको. क्षत्रिय स्त्रीला दोनच वर विहित आहेत. मी तर स्वतंत्रच आहे. आता माझे पतीही दास्यमुक्त झाले आहेत, एवढं मला पुरेसं आहे. स्वसामर्थ्याच्या बळावर ते आपलं गतवैभव परत मिळवतील. त्यासाठी त्यांना माझ्या मदतीची गरज नाही.
वाह, काय पण निस्वार्थीपणा, हेटाळणीनं कर्ण म्हणाला. शेवटी एका स्त्रीनंच वाचवलं म्हणायचं. ते टोमणे ऐकून भीमाचा राग पुन्हा अनावर झाला. त्याला शांत करून युधिष्ठिर धृतराष्ट्रासमोर उभा राहिला आणि नम्रपणे हात चढून म्हणाला, आता माझ्यासाठी कोणती आज्ञा आहे महाराज? घळाघळा अश्रुगाळत धृतराष्ट्र म्हणाला, प्रिय युधिष्ठिर, माझा अनुज बंधू पांडू याच्या मागे तू मला नेहमीच पित्याच्या जागी मानलंस. मीही या नात्यानं कधी खंड पडू दिला नाही बरं. तू सद्गुणी आहेस. आता इंद्रप्रस्थाला परत जा, सुखानं राज्य कर. तुझी प्रजा फार सुखी आहे म्हणतात. आमच्या कानावर असं चांगलं येईल असं वागत राहा. ते सारं डोळ्यांनी पाहता आलं असतं तर किती बरं झालं असतं. पण माझं तेवढं भाग्य कुठलं? मी हा असा आंधळा माणूस. तुम्हा मुलांना सुखी झालेलं पाहणं यासारखा आनंद माझ्यासारख्या वृद्धाला दुसरा कुठला? तुम्हा मुलांचा खेळ पाहावा, सर्वांनी मिळून तो आनंद लुटावा. तुम्ही किती सद्गुणी आहात हे पाहावं म्हणून मी द्यूताला अनुमती दिली होती. ऐकलं ते खरंच आहे. तुम्ही भाऊ फार सद्गुणी आहात. अर्जुन किती संयमी आहे. तुझे बंधू तुझ्या आज्ञेत आहेत. सुखानं राज्य करा, सद्गुणांची जोपासना करा. फार मोठं संकट टळल्याप्रमाणे सर्व सभाजनांनी सुटकेचा निश्वास टाकला. परंतु मनातली भीती अजून ओसरली नव्हती. भीमार्जुनानी केलेल्या प्रतिज्ञा प्रत्येकाच्या कानात अजूनही तशाच गरजत होत्या. प्रत्येकाला आपल्या षंढत्वाची लाज वाटत होती. त्यांच्यापैकी प्रत्येकानं कधी द्रौपदीची स्तुती केली होती तर कधी दुर्योधनाची वाहवा केली होती. त्यांना कधी पितामह भीष्मांचं बोलणं धर्मोचित वाटलं होतं तर कधी कर्णाचं म्हणणं योग्य वाटलं होतं. विकर्णाचा युक्तिवाद ऐकून तर ते पुरते बुचकळ्यात पडले होते. एवढं सगळं होऊनही द्रौपदीच्या त्या प्रश्नांचं उत्तर द्यायला कोणीही पुढे झालं नव्हतं. तो प्रश्न समोर येताच नको ते पापकृत्य आठवताच ते विसरण्याचा प्रयत्न करावा त्याप्रमाणे जो तो त्यापासून परावृत्त झाला होता. पितामह भीष्मांनी त्यांना फार काळ अंधारात ठेवलं नाही. संकट टळल्याच्या आनंदात मग्न झाल्या सभासदांना उद्देशून ते म्हणाले, महाराजा धृतराष्ट्र आणि सभाजन हो, मी काय सांगतो आहे ते लक्षपूर्वक ऐका.
एक द्यूत संपला आहे, परंतु आता दुसरं द्यूत सुरू झालं आहे. इथून पुढचे फासे पडतील ते रणभूमीवर. त्यांच्यावर मात्र शकुनीची मात्रा चालणार नाही. सभा संपन्न झाल्याची घोषणा झाली. राजे, महाराजे आणि सामंत जड मनानं द्यूत सभेतून बाहेर पडू लागले. अधिक उशीर न करता युधिष्ठिरही रथारूढ झाला. द्रौपदी त्याच्या शेजारी जाऊन बसली. पाचही पांडवांचे रथ वेगानं इंद्रप्रस्थाकडे दौडत निघाले. आम्ही कष्टानं मिळवलेलं एवढं सगळं तुम्ही एका क्षणात घालवलं. त्या मूर्ख विदुराचं ऐकून हे काय केलं तुम्ही? डोक्याला हात लावून बसल्या म्हाताऱ्या बापावर दुर्योधन तणतणत होता. विदुर आणि भीष्म काय म्हणाले ते ऐकलंच ना? आणि तो भीम, त्यानं केलेल्या त्या प्रतिज्ञा? धृतराष्ट्राच्या अंगातून अजूनही भीतीची थरथर गेली नव्हती. अस्वस्थ झाला धृतराष्ट्र पुढे म्हणाला, उद्या ते पाचही भाऊ त्यांच्या विराट सैन्यासह तुझ्यावर कोसळले असते तर? मी हा असा आंधळा माणूस, यातून काही भलतंच निष्पन्न झालं तर मी काय करावं? पितामह आणि विदुर यांना त्यांच्याविषयीच प्रेम वाटतं ते तर तुलाही माहीत आहे. तेच तेच म्हणतो मी. बापावर आवाज चढवून दुर्योधन म्हणाला, एवढा अपमान झाल्यावर त्यांना तसंच मोकळं सोडून दिलं तर ते आमचा सर्वनाश केल्याशिवाय राहतील? द्रौपदीचा अपमान ते इतक्या सहजासहजी विसरतील? तो शीघ्रकोपी भीम त्याबद्दल कधी क्षमा करील? अर्जुन धनुष्य उंचावून दाखवत कसा रागानं पाहत होता. त्यांचा सर्वनाश करायची आयती संधी चालून आली होती, तीच तुम्ही घालवलीत. शत्रू लहान असो वा मोठा, रक्ताचा असो वा परका, त्याचा कोणत्याही मार्गाने नाश करावा हे कनक नीतीचे पाठ रोज तुम्हीच आम्हाला सांगता. आणि आणि आज मग मी आता काय करावं असं तुझं म्हणणं आहे? शकुनीला पुन्हा द्यूताला अनुमती द्या. पुन्हा द्यूत? पण भीष्म, विदूर? मरू दे तो विदूर. आता फक्त एकच डाव खेळायचा. एकच डाव. एकच डाव? होय, फक्त एकच डाव. त्यात जो पराभूत होईल त्यानं 12 वर्षाच्या वनवासाबरोबर एका वर्षाचा अज्ञातवास ही स्वीकारायचा. असं केल्यानं काय होईल? असं केल्यानं ते कायमचे नेस्तनाबूत होतील. 13 वर्षांनी ते परत आलेच तर कुरु राज्याच्या सीमेवर आमचं शस्त्रसज्ज सैन्य त्यांच्या स्वागतासाठी सिद्ध असेल.
13 वर्षांनी त्यांच्यात राज्य परत मिळवायचं त्राण उरलं तर ना, शकुनी म्हणाला. तर मग ठीक आहे, उतावीळपणे धृतराष्ट्र म्हणाला. ते अजून सीमेबाहेरही गेले नसतील. तातडीचा संदेश घेऊन दूत जाऊ देत. महाराजांनी पुन्हा द्यूत क्रीडेसाठी बोलावलं आहे म्हणावं. ही माझी आज्ञा आहे म्हणून सांग. युधिष्ठिराला बोलवायला द्यूत गेला असल्याचं कळताच पितामह, विदूर, आचार्य द्रोण हे सारे पुन्हा तातडीनं द्यूत सभेत आले. धृतराष्ट्राला त्यांनी त्या अविचारापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला. त्या सर्वांचं ऐकून घेऊन धृतराष्ट्र म्हणाला, कुरुकुलाचा नाश हीच नियती असेल तर तसंच होऊ दे. माझ्या पुत्राचा हट्ट मला पुरवलाच पाहिजे आणि वाईटच होईल असं तरी आपण का समजावं? कदाचित यातून काही चांगलंही निष्पन्न होईल असं का समजू नये? पांडव योजनभरही गेले नसतील तोच प्रतिकामीने त्यांना गाठलं. महाराज धृतराष्ट्राची आज्ञा ऐकताच युधिष्ठिर भीमाला म्हणाला, भीमा चल रथ वळव, फक्त माझ्या हातात एकदा फाशी येऊ देत, मग दाखवतोच त्या शकुनीला माझं कौशल्य. शिवाय हे द्यूताचं निमंत्रण. त्याला अजूनही आशा वाटत होती, एखादा तरी डाव आपल्या बाजूने पडेल अशी. एकदा तरी ते फासे आपल्या हातात येतील आणि मानिनी द्रौपदीच्या डोळ्यांसमोर कपाळावर बसला तो अपयशाचा डाग धुवून निघेल. त्याशिवाय तिच्याकडे साधं डोळे उचलून पाहायचंही धाडस या सम्राट युधिष्ठिराला होणार नाही. तिचे सुटलेले केस अजूनही तसेच आहेत. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.